माननीय डॉक्टर श्री सुरेंद्रजी आलुरकर, केंद्रीय अध्यक्ष, भारतीय शिक्षण प्रसारक संस्था यांना विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करावा.
सत्तावीसव्या श्री गुरुजी व्याख्यान मालेसाठी उपस्थित आपण सर्वजण, आपल्या सर्वांचं स्वागत. व्यासपीठावर विराजमान कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री जितेशजी अंतापूरकर आमदार, श्री इंद्रजित सिंगजी बैस शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, कार्यक्रमाचे संयोजक आणि आपण सर्व बंधू भगिनी. अध्यक्षीय समारोप दरवर्षी आपण आपल्याला असं वाटेल की कार्यक्रमच झाला नाही, समारोप आपला एक पद्धत आहे आपली. इथं आपण ही पद्धत अशा याच्यासाठी लावली की आपल्या अध्यक्ष प्रमुख पाहुण्यांचं जे भाषण आहे, आपले वक्ते आहेत, त्या वक्त्यांच्या भाषणाचा आपल्यावर त्याचाच परिणाम राहावा, तोच परिणाम आपण सगळेजण घरी घेऊन जावेत. बाकीचे सगळे कार्यक्रम कार्यक्रम ची आवश्यकता म्हणून पूर्ण केलेला भाग आहे, याच्यासाठी म्हणून आपण अध्यक्ष समारोप अगोदरच करून घेतो. आणि दरवर्षीचा आपला अनुभवही असा असेल की आपल्याला प्रमुख वक्त्यांचं जे उद्बोधन राहतं ते आपल्याला रेंगाळत आपल्या डोक्यामध्ये, मनामध्ये, हृदयामध्ये आपल्याला साठवून ठेवायचं राहतं. जितेशजींनी इथं येऊन आपलेपणाचं जे काही त्यांनी जो प्रदर्शित केला त्याबद्दल तो खूप मनातून ते किती चांगले आहेत ह्याच ते खरं तर प्रदर्शन होतं. मनापासून चांगले आहेत, तो त्यांच्या डीएनएचाच भाग आहे, हा देखील आम्ही अनुभवतो. आणि साहजिकच सगळ्या चांगल्या कामामध्ये त्यांचा आतापर्यंत देखील, पूर्वी किंवा आता ह्या आणि यापुढे देखील त्यांचा सहभाग निश्चित राहील. आपणास वारंवार आपल्याला निश्चितच कार्यक्रमाला आपल्या उपलब्धतेनुसार वेळेच्या बोलावलं जाईल, आपणही वेळ काढून आपण याल अशी अपे संस्थेतर्फे अपेक्षा व्यक्त करतो. खर तर अत्यंत पवित्र अशा नावाच्या नावाने चालणारी व्याख्यानमाला खूप वेळ मला आपल्याशी बोलून आपल्या मध्ये आणि मुख्य जे आपल्याला ऐकायचं त्यामध्ये मी काही फार मोठा दुरावा आता ठेवणार नाही. पण जे नाव आपण ज्या नावाने ही आपली व्याख्यानमाला चालते, जे ज्या नावाने देगलूरचं संकुल चालतं, ते नाव.
त्या नावाची एवढी पवित्रता, एवढा मोठापणा आहे की हा सगळा विषय की जेव्हा जगातल्या कुठल्याही लोकांना कसं जगावं ह्याचं ज्ञान नव्हतं, अशा वेळी उन्नत झालेली संस्कृती, अशा संस्कृतीचं मग ह्या सगळ्या मानवाच्या वाटचालीमध्ये वेगवेगळ्या संकटामुळे आलेल्या संकटामुळे झालेल्या त्यावर आघात आणि त्या आघातातून आपण जे पूर्वीपासून म्हणतो की आसेतु हिमाचल हा भारत प्रदेश, ह्याची झालेली खंड खंड अवस्था, या सगळ्यावर उपाय शोधण्यासाठी म्हणून भारत स्वतंत्र होण्याच्या पूर्वीच आणि म्हणजे साधारण वीस एकोणीसशे पंचवीस मध्ये जे आता एक आपलं हे वर्ष चालू आहे की आपलं शतक पूर्ती वर्ष चालू आहे संघाचं, तर हा कार्यक्रम सुरू झाला की हे कारण काय झालं की ज्यामुळे आपली अशी दुरावस्था झाली आणि त्या दुरावस्थेवरच विचार करून त्यावरचा मार्ग काढला. मार्ग काढल्यानंतर आपल्या अक्षरशः रक्ताचं पाणी करून डॉक्टर हेडगेवार फक्त पंधरा वर्षाच्या काळामध्ये एकोणीसशे पंचवीस ला संघ सुरू झाला आणि एकोणीसशे चाळीस ला त्यांचं देहावसान झालं. तोपर्यंत सगळ्या भारतीय मनच असं होतं की ह्या सगळ्या गोष्टी स्वीकृत करण्यासाठी, त्याला वाढवण्यासाठी सगळं मन, भारतीय मन तयार होतं. आणि तयार असताना देखील ह्या सगळ्या ह्या विचाराला पूर्ण व्यापकता देणारं व्यक्तिमत्व हे फक्त परमपूजनीय गुरुजींचं आहे. गुरुजींनी हे काम अविरतपणे पुढे तेहतीस वर्ष काम केलं. रेल्वेचा डबाच हे त्यांचं घर असं झालेलं होतं. कार्यक्रम करायचे, पुन्हा रेल्वेत बसायचे, रेल्वेने प्रवास, असं तेहतीस वेळा पूर्ण भारताचा प्रवास त्यांचा झाला. तेहतीस वर्षामध्ये पूर्ण भारताचा प्रवास. आणि जीवनाचं जसं प्रत्येक अंग महत्वाचं आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक अंगाचा देखील त्यांनी विचार केला. आणि त्या ह्याच्यामध्ये सर्व स्वयंसेवकांनी आपल्या परीनं कसं घडलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं पुढे तशी परिस्थिती घडवली पाहिजे ह्याचं मार्गदर्शन विस्तृतपणे त्यांनी करून ठेवलेलं आहे. या सगळ्या गोष्टी मी फक्त काही सहज आपल्याला मी म्हटलं की काय आपण फक्त त्यांचेच आपल्याला आज नुसतं स्मरण करायचं आहे आणि नुसतं स्मरण झालं तरी आपण पुण्य पुण्यप्राप्ती होऊ अशी स्थिती आहे. फक्त त्यातले काही भाग मी तुम्हाला त्यांच्या विचार करण्याची एक दृष्टी ह्याबद्दलचे काही वाचून दाखवतो आणि ते आपल्याला आपण सगळेजण सुज्ञानी आहात, त्यामुळे आपल्याला ते लक्षात येईल. ऊपरी विभिन्नताओं के बीच भी एक आंतरिक एकता की सलीला यानी नदी हमारे बीच प्रवाहमान है. सामाजिक शांति और सुरक्षा के अभाव में किसी भी मनुष्य की आध्यात्मिक उन्नति संभव नहीं है. धर्म की प्रथम शर्त उचित सामाजिक स्थिति है. सवर्णों के मन में शूद्र भाव का नाम अस्पृश्यता है. सवर्णों के मन में, दूसरे शब्दों में अस्पृश्यता यह मानसिक बीमारी है. जिनके मन में वह रहती है वो मानसिक रूप से बीमार है. मानसिक सुधार संस्कारों से द्वारा ही संभव है. संस्कार एकात्मता का, एक रस्ता का, भातृभाव का, सेवाभाव निरंतर करना चाहिए. ह्या अशा सगळ्या आज आपण लक्षात येतं की आपल्या की कोणीही कुणालाही प्रवृत्त न करता, जा न म्हणता जी आपल्या सगळ्यामध्ये आंतरिक एकताची जी सलीला जी प्रवाहित आहे त्या त्याचं दर्शन आपल्याला प्रयागराजच्या ह्याच्यात होत आहे. आणि हा अस्पृश्यता जो विषय आहे हा अस्पृश्यांचा विषय नाही, जे तथाकथित जे केव्हा झालं, हा तो अस्पृश्य म्हणणाऱ्या लोकांचा, त्या सामाजिक घटकांचा, त्या व्यक्तींचा हा मानसिक आजार आहे. आणि त्या मानसिक आजाराचं त्याच पद्धतीने इलाज केल्यानंतरच त्याचं आपल्याला हे होईल. अशा पद्धतीचं मन घडवणं, मुळातून एखाद्या अशा चूक गोष्टीचं उच्चाटन करून टाकणं आणि इतका विचार मानवी जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रातल्या आवश्यक असलेल्या प्रत्येक अगदी छोट्यापासून ते मोठ्या क्षेत्रापर्यंत विचार करून त्यावर त्याची विस्तृत चर्चा घडवून आणणं, त्यावरचा मार्ग दाखवणं, मार्गदर्शन करणं, एवढं सगळं मोठं काम गुरुजींनी ह्या छोट्याशा आयुष्यामध्ये केलं. आपल्याला आपण त्यांचं परत स्मरण आणि त्याच स्मरणानिमित्त आपल्याला ह्या पुढचं आपल्याला आजचे विचार ऐकायचे आहेत. आपण सर्वजण आलात, धन्यवाद.